च्या नागरी आरोग्य अभियानाच्या अंतर्गत आयुष्यमान भारत योजनेच्या अनुषंगाने आपल्या वार्ड क्रमांक 1मधील शालीनगरमधील नवीन आरोग्य केंद्राची इमारत बरेच दिवस बांधून तयार होती, परंतु या इमारतीचे उद्घाटन बरेच दिवस काही कारणास्तव प्रलंबित होते. भागातील नागरिकांची हे आरोग्य केंद्र चालू करण्याची बऱ्याच दिवसापासूनची मागणी होती. ही मागणी म्हणजे आरोग्य केंद्र चालू करावे याचा पाठपुरावा आम्ही बऱ्याच दिवसापासून संकल्प युवा संघटनेमार्फत आम्ही करत होतो. या संघटनेच्या मागणीला माननीय आयुक्त साहेबांनी सकारात्मक प्रतिसाद दिला आणि हे आरोग्य केंद्र 15 ऑगस्टला चालू करण्याची त्यांनी जी ग्वाही दिली होती ती त्यांनी पाळली आणि त्यांनी हे आरोग्य केंद्राचं उद्घाटन केलेलं आहे. त्याबद्दल प्रशासनाचे व माननीय आयुक्त साहेबांचे सुद्धा मनपूर्वक आभार.